कुंभोज गट नंबर एकोणीसशे तीनच्या वाद मिटवण्यासाठी हिंदू समाजाला विश्वासात घ्या, भरत भगत. कुंभोज येथे गट नंबर एकोणीसशे तीन मध्ये गेली ऐंशी वर्ष हिंदू मुस्लिम जागेचा वाद सुरू आहे. पण कुंभोज ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये हिंदू समाजाच्या मागणीचा विचार न करता जागेचा विषय मिटवण्यात आला. हिंदू समाजाची जागा असताना हिंदू समाज हा या जागेपासून वंचित का, याबाबत ग्रामपंचायतने खुलासा करावा अशी मागणी मराठा समाजाने ग्रामपंचायत कार्यालय येथे एकत्र येत पत्राद्वारे केली. हिंदू समाजाचे दिवंगत नेते कैलासवासी आकाराम कदम, तुकाराम तोरसकर, बाबूर रक्के यांनी एकोणीसशे पंचेचाळीस पासून या जागेबाबत न्यायालयीन लढाईची सुरुवात केली. त्यानंतर तो लढा कैलासवासी मारुती रोहिले मामा, धनाजीदादा कदम, भगवान जाधव, दत्तामामा गवंडी, संभाजी माने, अशोक तोरसकर, वसंत कांदेकर यांनी चालू ठेवला. हा इतिहास आहे. पण सर्वांचा विचार न करता फक्त ग्रामपंचायतने मालकी सात बारा हक्क सांगत आणि बाजारपेठचे कारण देत तोडगा का काढला? तसेच हा वाद मिटवण्यासाठी पर्यायी जागा गट नंबर एकोणीसशे एकोणसाठ या जागेचा ठराव मुस्लिम समाजाला दिला आहे, तो हिंदू समाजाला विश्वासात न घेता दिला आहे. त्या ठरावाला विरोध नाही. पण गट नंबर एकोणीसशे तीनचे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना त्याची कायदेशीर बाजू न समजून घेता घाईगडबडमध्ये ग्रामपंचायतकडून ठराव दिला आहे, हे चुकीचं आहे असे मराठा समाजाचे मत आहे. गट नंबर एकोणीसशे एकोणसाठ या जागेवरती मराठा समाज फाउंडेशन यांनी जागेची मागणी केली असता त्या मागणीचा विचार न करता ती जागा मुस्लिम समाजाला व माळी समाजाला ठराव घालून देऊ केली, यावरती देखील मराठा समाजाचा आक्षेप आहे. याबाबत ग्रामपंचायतने विचार न केल्यास त्या जागेबाबत पण कायदेशीर मार्गाने आम्ही लढू असा इशारा मराठा समाजाने दिला आहे. यावेळी अध्यक्ष भारत भगत, उपसरपंच सागर कांदेकर, ॲडव्होकेट अमर घोरपडे, बाळासो शिंदे, दीपक पवार, स्वराज किभिले, डॉक्टर सत्यजित तोरसकर, आजू भगत, जयराम मिसाळ, कैलास चव्हाण, विश्वजित माने, संदीप तोरसकर, दीपक माने, अनिल माने आदींसह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी विनोद शेंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.